नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत करतो.
जय मल्हार.
आज आपल्यासोबत धनगर आरक्षण चळवळ जी आहे ती आपलेच नेते कमजोर करतायत का? आपल्याच या राजकीय नेत्यांमुळं आरक्षण चळवळ कमजोर झाली का? आणि पुढे काय करायचं? अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आज होणार आहे. या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत चर्चेसाठी रामचंद्रजी आडते, रामरावजी कोल्हे, योगेश खरात हे सगळे आपले बांधव जे आहेत आणि अजून काही बांधव या दरम्यानच्या कालावधीमध्ये सहभागी होतील. हा प्रश्न पडण्यामागचं कारण आहे, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. त्या आमदारांकडनं या प्रश्नांवरती काहीतरी आवाज उठवणं मधल्या काळामध्ये, जेव्हापासून तेवीस नोव्हेंबरला निकाल लागलाय, डिसेंबर गेला, जानेवारी गेला, आता फेब्रुवारी सुरू झाला, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारची भूमिका घेण्यात आलेली नाही. आणि मागच्या काही कालखंडामध्ये आपले नेतृत्व जे आहेत आरक्षणाचा मुद्दा घेऊन मैदानात उतरले, परंतु निर्णयापर्यंत येऊ शकलेले नाहीत. पूर्वी आपण आपली नेतृत्वांची, आमदारांची संख्या कमी आहे म्हणून आपण वेळ मारून नेत होतो, परंतु आता जी संख्या आहे, ज्या पद्धतीनं आरक्षण विषयाचे कमिटमेंट मागच्या सरकारने दिली होती, महायुती सरकारनं, तेच सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि या सरकारनं आपली कमिटमेंट पाळली नाही म्हणून त्याला जाब विचारण्याचं अद्यापपर्यंत कुठल्याही विरो-, विरोधी पक्षातले आमदार असतील किंवा सत्ताधारी आमदार असतील यांना धाडस दाखवलं नाही. आणि म्हणून आज समाजाच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की या जे नेते आहेत या नेत्यांनाच खरं तर आरक्षणाचा प्रश्न सुटून द्यायचा नाही का काय? आणि याच्यामुळे ही चळवळ जी आहे ती कमजोर केल्यामुळं उद्याच्या काळात आपल्याला राजकीय काही अडचणी येणार नाहीत. आपले सत्तेत असल्यामुळे आपल्याला कदाचित हा प्रश्न जो आहे तो पेटला तर आपल्याला अडचणीचा ठरू शकतो. आणि त्या अनुषंगानं अशा पद्धतीचं काही <clears throat> घडतंय का, अशा अनेक शंका या महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत. आणि अनेक लोकांनाही वाटतंय की पुन्हा ही चळवळ जी आहे ती आरक्षणाची उभी राहावी, चळवळ सुरू व्हावी आणि त्याच्यातून आपलं आरक्षण जे आहे ते आपल्या पदरात पडावं. परंतु बऱ्याच लोकांना नेमकं काय वाटतंय, समाज मन काय म्हणतंय हे खरं तर आपल्याला जाणून घ्यायचं. मी पहिल्यांदा रामरावजी आडते यांच्याकडे जातोय, जे यवतमाळहून आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. सगळ्यांकडे जायचंय, तत्पूर्वी कार्यक्रम पाहण्याला सर्वांनाच विनंती आहे. तुम्हाला काय वाटतंय ते देखील कमेंट करून कळवा. हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा हीच आपल्याला विनंती करतो आणि थेट आडते साहेबांच्याकडे जातोय. आडते साहेब, आजच्या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, एक समाज बांधव म्हणून, अभ्यासक म्हणून?
सर्वांना जय मल्हार.
जय मल्हार.
बघा, समाजातील जे नेते आपण ज्यांना समाजाचा नेता म्हणून जो उदयास आला आणि त्यांना नेतृत्व केलं, वक्तृत्व दाखवलं आणि त्याच्या कर्तृत्वाच्या जोरावर आपण त्याला साथ सहयोग करून आणि बाकी सर्व बहुजनाचा साथ सहयोग घेऊन तो विधानसभेत गेला. परंतु विधानसभेत गेला म्हणजेच आपला प्रश्न सुटेल असं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतात. कुठल्याही आमदाराला प्रयत्न करण्यासाठी समाजातला एक समूह पाहिजे. परंतु आपल्यामध्ये कसं झालं, सतराशे साठ संघटना झाला, त्या नेत्याला मी माझा प्रश्न वेगळा सांगतो, दुसरे दुसरा प्रश्न वेगळा सांगते, तिसरी संघटना उभी होते तो त्यांचा प्रश्न वेगळा सांगते. त्याच्यामुळे कसं झालं, समाजामध्ये जे मला काही महामंडळ मिळेल का, मला काही या नेत्याकडून या आमदाराकडून काही फायदा मिळेल का, या भावनेच्या पोटी जे आपण संघटन वेगवेगळ्या पद्धतीचे जे संघटन तयार करत आहोत समाजामध्ये, आणि ते वेगवेगळे संघटन तयार केल्यामुळे नेता सुद्धा, आपला जो आमदार सुद्धा भांबावून जाते, मी यांचं काम करू का त्यांचं काम करू का, त्यांची गोष्ट ऐकू, हाही त्यांच्या मनात कुठेतरी मोठा प्रश्न निर्माण होती. त्याच्यामुळे समाजामधील जे काही सर्व संघटना आहे एकत्र येऊन एकच विषय जर घेऊन आपण सर्व आमदारांना जर असं दाखवून दिलं सगळ्या व्यासपीठावरून तर आम्ही सगळे एक आहोत, आमचा विषय हा एकच आहे आणि हा एक विषय सोडवण्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहा आणि तुम्ही विधानसभेत हा प्रश्न मांडा. परंतु कसं होते, मी माझा प्रश्न वेगळा मांडतो, माझ्या मनात काहीतरी राहते, मला काहीतरी या आमदाराकडून मिळलं पाहिजे, माझं नाव कसं मोठं झालं पाहिजे. नावासाठी काम करू नका, नावासाठी काम केलं तर काहीच मिळणार नाही. पूर्वीच्या अनपढ अशिक्षित लोकांनी जे लिहून ठेवलं ते बलाढ्य असा इतिहास आपल्यासाठी कर्तृत्ववान लिहून ठेवला. आज आपण खूप शिकलेले आहोत, सुशिक्षित आहोत आणि ज्ञानी सुद्धा आहोत, अभ्यासक सुद्धा आहोत, परंतु आपल्याला कोणी ज्ञानी म्हणेल का? आपण आपल्यामध्येच गट गट पाडून टाकले. त्याच्यामुळे त्या नेत्याला किंवा आमदाराला दोष देण्यात काही फायदा नाही. त्या आमदारांना एकत्र येऊन आपण जर सविस्तरपणे आपली बाजू मांडली तर नक्कीच या प्रश्न सुटू शकतात.
नक्कीच, परंतु जेवढा विश्वास या चळवळीवरती बी के कोकरे साहेबांच्या कालावधीमध्ये असेल, त्यानंतरच्या कालावधीमध्ये असेल, अगदी दोन हजार चौदाच्या आंदोलनात असेल, जेवढा विश्वास लोकांनी नेत्यांवरती टाकला होता, आपल्या संघटनांवरती टाकला होता, अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर तेवढा विश्वास आता लोक दाखवताना दिसत नाहीत. योगेश, तुम्हाला काय बोलायचं?
सर्वांना मानाचा जय मल्हार. आता धनगर समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे त्यावर जे जे समाज बांधवांनी आता धनगर समाजाच्या नेतृत्वांना उभारी आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्यासाठी म्हणून आताचे जे लेटेस्ट आमदार आहेत त्यांनी समाजाचा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि तशी त्यांनी व्यूहरचना आखली पाहिजे, परंतु हे होत नाही. जे दोन हजार चौदा साली सरकारमधील आताचे मुख्यमंत्री यांनी जे आश्वासन दिलं त्यांच्यासोबतही आपले समाज बांधव नेतृत्व करत आहेत, त्यांनी हा विषय मार्गी लावण्यासाठी पुढाकार घ्यावा. जर दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत समाजाचा कुठलाही विषय, छोटे छोटे विषय मार्गी लागले, परंतु हा समाजाचा केंद्रबिंदू आहे आरक्षणाचा, हा मार्गी लागला नाहीये. परंतु जी दोन हजार चौदाची युवक संघटना सर्व समाजाच्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले, त्यांना काहीच मिळालं नाही. शेवटी त्या युवकांना, ज्या संघटनेतील कार्यकर्त्यांना समाजाची इतर लोक विचारतील, अरे बाबांनो, तुम्ही ज्या समाजासाठी लढत होते, तुमचे नेतृत्व लढत होते, नेमकं आता तुमचे समाज बांधव किंवा तुमचे नेतृत्व काय करत आहे? त्यावेळी त्या युवकांकडे उत्तर देण्यासाठी काहीही पर्याय नाही. शेवटी ते नाराज होऊन समाजाची संघटना किंवा समाजकार्य सोडून बाजूला जात आहेत. परंतु हे किती दिवस चालणार? हे दिवस आपण स्वतंत्र भारत होऊन पंच्याहत्तर शहात्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु धनगर समाजाच्या सिंहाचा जो वाटा पाहिजे होता तो आजपर्यंत मिळाला नाही. कारण अं, मागची आपल्या पिढ्या अशिक्षित अंगठे बहादूर होते, मेंढपाळ होते, आजही आहेत, परंतु समाजाचा मार्ग पुढारलेल्या लोकांनी आजही मार्गी लावला नाही. त्याची अनेक कारणं आहेत, परंतु समाजाच्या नेतृत्वाने जर या गोष्टीकडे कानाडोळा केला तर हे खूप अवघड आहे, पुढील पिढीसाठी पण धोकादायक आहे. परंतु या गोष्टी टाळण्यासाठी जे जे समाज बांधव त्या त्या नेतृत्वांच्या पाठीमागे उभे राहतात, त्या नेतृत्वांनी समाजाचा छोटासा विचार करून धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा. आज आज त्यांच्यापासून कुठलंही कोसोदूर काहीच नाही, सर्व त्यांच्या हातात आहे, बाकी काही नाही, एवढंच सांगतो. आणि पुढील सूत्र विजयजी गोपणे साहेब आपण घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यासोबत अनेक अनिल गोयकर पण आहेत, उपोषणकर्ते. मी त्यांच्याकडे जातो. आपण बघितलं असेल की अनेक वेळा हा प्रश्न राजकीय नेतृत्व जे करणाऱ्यांनी किंवा राजकीय नेतृत्व करण्याची महत्वाकांक्षा असणाऱ्या लोकांनी आरक्षण आंदोलनाचं अस्त्र हातात घेतलेलं आहे बऱ्याच वेळा आणि आपले राजकीय इप्सित साध्य झाल्यानंतर आरक्षणाचा विषय बऱ्याच वेळा बाजूला फेकून दिलेला आपण पाहिलेला आहे किंवा लोकांच्या मध्ये देखील तशा पद्धतीची एक धारणा निर्माण झालेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते की राजकीय नेतृत्व आरक्षण विषयावरती गंभीर नाहीत असं समाजामध्ये जे मत होत आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय? आरक्षणाच्या आंदोलनाला या ठिकाणी आता बघितलं असेल निवडणुकांच्या कालावधीमध्येच फक्त पेव फुटतो आणि इतर वेळी मात्र समाज म्हणा, समाजातले आरक्षणावरती काम करणारी मंडळी असतील, नेते मंडळी असतील, शांतता असते. हे का घडतंय अनिलजी? ठीक आहे ना.
लेफ्ट झाले फक्त.
हां, ठीक आहे. नारायण कोल्हे आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. कोल्हे कोल्हे साहेब बोला.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार. बोला, आजच्या विषयावरती बोला.
मला तुमचा इशेच नाही कळाला काय होता तर.
ठीक आहे, मी तुम्हाला नंतर चर्चेत सहभाग करून घेतो.
हा
एक
अ, राम
चालन.
मिनिट.
आणि
बघुनी प्रगती तुझी, बघुनी प्रगती तुझी, ते वाटेत पेरतील काटे.
हं.
बघुनी प्रगती तुझी, ते वाटेत पेरतील काटे. बोलूनी गोड तोंडावर, बोलूनी गोड तोंडावर, खंजीर खुपसतील पाठी. आता आपण या म्हणीप्रमाणे ज्या ज्या पक्षाच्या लोकांनी आपल्याला आश्वासन दिले, आता हे आश्वासन का दिले, तर आपल्यामध्ये ज्या संघटना होत्या या संघटनांनी नेतृत्व करून एक व्यासपीठ लावलं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण कार्यक्रम उभा केला आणि त्या कार्यक्रमाचं निवेदन म्हणून आपण त्या पक्षाच्या लोकांना दिलं किंवा ते स्वतः आले आपल्या व्यासपीठावर आणि ते येऊन आपल्याला भूलतापा किंवा गांजर देऊन गेले. तर याचे प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला ज्या काही सर्व संघटना आहे या एकत्र येऊन आपल्या नेत्याला पाठबळ देऊन ते जर आपण करू शकलो तर शंभर टक्के आपला विषय हा सुटू शकतो. कारण आपल्याला एकोणीसशे पन्नास पासून तर चौऱ्याऐंशी पर्यंत एस टीचं आरक्षण होतं. एस टीचं आरक्षण चौऱ्याऐंशी पर्यंत होतं तर पंच्याऐंशी ला आमचं का थांबलं?
आवाज येतो माझा स्टुडिओमध्ये?
पंच्याऐंशी ला थांबलं तर चौऱ्याऐंशी पर्यंत एकोणीसशे पन्नास पासून चौऱ्याऐंशी पर्यंत आम्हाला कोणतं आरक्षण होतं, कोणत्या नावानं आम्हाला ओळखत होतो, त्यानंतर आम्हाला कोणत्या नावानं ओळखलं, त्यानंतर आम्हाला कुठं टाकलं, या सर्व गोष्टी करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्याचा अधिकार आहेत का? या सर्व प्रक्रियाचा अभ्यास करून आपण जर त्यांना जर पटवून सांगितलं तर हा विषय सुटण्यासारखा आहे. एवढंच या माध्यमातून माझी विनंती आहे. कारण नेते नेते
नक्कीच.
तुमचा मुद्दा किंवा तुमचं म्हणणं आणि एकूणच तुम्ही समाज मनाच्या भावना ज्या आहेत त्या मांडतायत आणि समाजामध्ये देखील आज एक असंतोष आहे आणि समाजातल्या लोकांच्या मनामध्ये असं आहे की आपल्या नेत्यांच्या या बाबतीतल्या भूमिका नेमक्या काय आहेत, नेत्यांनी व्यक्त झालं पाहिजे, राजकीय नेतृत्वांनी यावरती आपल्या आपल्या पक्षात आपण जिथे आता सत्तेत आहोत तर सत्ताधाऱ्यांकडे याविषयी पाठपुरावा केला पाहिजे, जाब विचारला पाहिजे. आणि जी प्रमाणपत्राची लढाई आपली सुरू होती ती प्रमाणपत्राची खंडित झालेली लढाई पुन्हा चालू करणं आणि ती पूर्ण करणं, जो कालावधी त्यांनी मागितलेला होता तो कालावधी आपण बघितला असेल तो संपून गेलेला आहे. आणि म्हणून नेमकं यामध्ये जर सत्ताधाऱ्यांना यावेळी द्यायची इच्छा असेल तर लवकरात लवकर देऊ शकतात, कारण की जेवढं आवश्यक संख्याबळ आहे आमदारांचं असेल काय असेल, तुम्हाला निर्णय घेण्यासाठी कोणाची अडचण करू शकत नाही. अशा पद्धतीनं निर्णय घ्यायला मला वाटत नाही की काही अडचण आहे. बघूया आपण बाकीच्या बांधवांचं पण नेमकं काय म्हणणं आहे या बाबतीमध्ये, काय विचार आहेत.
तुम तुम्ही तुम्ही त्या संघ
मला पुन्हा एकदा योगेश कोल्हे, आपले नारायण कोल्हे बोलायचं तुम्हाला आता.
तुम एक मिनिट, तुम्ही त्या समितीमध्ये होते, त्या समितीचा रिपोर्ट काय आला?
त्या समितीनं अद्याप कुठलाही रिपोर्ट दिलेला नाही. जी शिंदे समिती होती त्यांना अहवाल दिला, तो अहवाल कोणालाच माहित नाही नेमका काय दिलाय आणि तो समोर ठेवलेला नाही. शासन निर्णय देखील निघण्यासाठीची प्रक्रिया करायची होती, त्यालाही मागच्या कालखंडामध्ये बऱ्याच वेळा टाळाटाळ करण्यात आली. अपेक्षा होती की ते सगळ्या डॉक्युमेंटच्या आधारे शासन निर्णय निघून एक दिलासा दिला जाईल, एवढ्या वर्षाचा संघर्ष, एवढ्या वर्षाचे आंदोलन करणाऱ्या या उपेक्षित जमातीला न्याय भेटेल. परंतु दुर्दैवानं ना सरकार याच्याकडे गांभीर्यानं पाहता हा केवळ वेळ काढूपणाचा तो कालखंड त्यांनी पुढे रेटून नेला. आणि आताही परिस्थिती जर आपण बघितली तर एवढ्या सुरुवातीच्या टप्प्यातच खऱ्या अर्थानं हा विषय गांभीर्यानं घ्यायला पाहिजे आणि जबाबदार पदाधिकारी जे आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी हा विषय गांभीर्यानं तेवढाच लावून धरला पाहिजे आणि समाजानं देखील आपल्या जबाबदार नेतृत्वांनी देखील हे करण्यासाठी एक रेटा पाठीमागे लावला पाहिजे, असं एक समाजात भावना आहे.
नेतृत्व येते गोपणे साहेब, नेतृत्वाला कसं आहे, नेत्याला तर आपलं व्यासपीठ पाहिजे. आपण जर सर्व संघटनेचे जे लोक आहे जे वेगवेगळे वेगवेगळे चूल मांडून बसलेले आहे, हे जर एकत्र आले, आता तुम्ही बघितले जसं आहे मागच्या समितीमध्ये तुम्ही होतात, तुम्हाला माहित आहे किती त्रास झाला तर तर ह्या सर्व संघटना जर एकत्र आल्या तर नेत्याला शंभर टक्के तुमच्या संघटनेच्या व्यासपीठावर यावंच लागते. तुम्ही जे बोलाल तेच नेत्याला बोलावं लागते. परंतु कुठेतरी आपणही ज्या आपली काही कर्तव्य आहे समाजासाठी, आपण काय केलं पाहिजे, नेता कसा येत नाही हो, आपण नेत्याला निवडून देतो, आपण त्याला मदत करतो, मग नेता आपल्या पलीकडे थोडा जाते. परंतु कुठेतरी आपणही आपलं कर्तव्य कुठेतरी विसरतो, आपणही आपलं कर्तव्य कुठेतरी आपल्या स्वार्थासाठी तर सोडत नाही, असंही कुठेतरी या संघटनेला विचार करून एकत्र आलं पाहिजे, कारण आपल्याला हा विषय सोडवणे आहे.
अगदी खरं आहे. अ, मला अनिल गोयकरकडे जायचंय, त्यांचं काय मत आहे जाणून घ्यायचंय. अनिल, आपण आरक्षण आंदोलनामध्ये तीव्रतेने सहभाग दिलेला आहे, उपोषण केलेलं आहे. नेमकं तुमचं काय मत आहे की जे समाजातल्या भावना आहेत, पुन्हा एकदा अनिलचा संपर्क तुटला आहे, पुन्हा मला योगेशकडे जावं लागेल. योगेश, आपण बघतोय अनेक वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे.
मला असं सांगायचं आहे, आताच उपोषण करते आहे,
हम्म.
उपोषण करते अनिलजी गोयकर यांनी लातूरमध्ये दोन वेळा उपोषण केले.
माझ
समाज बांधवांतर्फे हे आता जे नेतृत्व आहे ते याच्यापैकी एक दोनच नेतृत्व गेले असं मला वाटतं. आता ज्यावेळी समाजाचं उपोषण असतं तिथं सुद्धा हे समाज नेतृत्व येत नाहीये. पुन्हा आता मागच्या वेळी जो रेटा आपण मुंबईपर्यंत नेला त्यात तुम्ही सहभागी होते, अनेक समाज बांधव उपस्थित होते, परंतु त्या रेट्याच्या माग जो पुण्यामध्ये अधिवेशन एक दिवसाचं भरवलं आणि शेवटचा जो मुंबईमध्ये अ मंत्रालयात उड्या टाकल्या, सगळ्या काही गोष्टी झाल्या, त्यावेळी सुद्धा नेतृत्व म्हणावी तशी समाज बांधवांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली नाही. जसं विरुद्ध पार्टी बघितलं तर आदिवासी नेतृत्व सगळे एकत्र आले, वेगवेगळ्या पक्षाची का होईना परंतु त्या निमित्ताने एकत्र आले आणि आपली नेतृत्व अशी विरळ विरळच होत गेली. आता याविषयी आता आता समोरच आपले उपोषणकर्ते लातूरचे अनिलजी गोयकर आता तिथे उपस्थित आहेत, त्यांना तर या गोष्टी माहिती आहेत, कारण ते ज्यावेळी उपोषण त्यांचं लातूरमध्ये होतं त्यावेळी समाज बांधव किंवा समाज नेतृत्व सुद्धा त्यांना भेटायला गेलं नाही. ही खूप अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. समाज बांधव प्रत्येक गोष्टीत येत आहेत, थोडे थोडके का होईना पण येत आहेत. समाज बांधव वेगवेगळ्या आपल्या विचारांना चालना देत आहे. शंभर टक्के देणार नाही, परंतु दहा टक्के जे काही असतील मोजके मावळे आपल्या या लढ्याला पाठिंबा देत आहेत.
खरंय. अनिल, अनिल बोला.
परिस्थिती खरी परिस्थिती आहे की कसं आहे की दोन जे आहेत आपल्याला धनगर आरक्षण अंमलबजावणी किंवा आरक्षण पदावर दोन गोष्टी आहेत.
नेटवर्कमध्ये बसा तुम्ही, नेटवर्कमध्ये.
एक तर आपल्याला मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरावं लागेल.
आवाज बरोबर येत नाही आहे, नेटवर्क मध्ये नाही.
त्या ठिकाणी.
आवाज बरोबर येत नाही, नेटवर्क मध्ये नाही.
ठीक आहे, ठीक आहे. ते डिस्कनेक्ट झालेले आहेत, परत जॉईन होतील. आणि अ, जे बांधव कार्यक्रम पाहतायत त्यांना देखील विनंती आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्या विषयावरनं आपली बघितलं असेल लोकांचा प्रतिसाद हा विषय असला की अलीकडच्या कालावधीमध्ये फक्त निवडणुकांच्या कालावधीमध्ये आरक्षण आंदोलन जे चालू होते त्यावेळेस लोकांचा प्रतिसाद आणि आताच्या कालावधीमध्ये लोक देखील जागरूक नाहीत, तर लोकप्रतिनिधी आपले कसे जागरूक असतील?
ओके,
कारण की त्यांना देखील तुम्ही जागरूक असाल तर ते तुमच्या प्रश्नावरती जागरूक राहतील, तुमच्या हक्कांसाठी लढतील. आणि जनताच जागरूक नसेल तर कोण या अशा पद्धतीनं जर आपल्या जनताचा जनता जनार्दनाचा सहभाग असेल, रेटाच नसेल पाठीमागे, तर कोणीही लक्ष देणार नाही. आणि म्हणून वर्षानुवर्ष पिढ्याने पिढ्या असं घडत गेलेलं आहे की ठराविक फेजमध्ये जनतेचा उठाव होतो, नंतर शांत होऊन जातं सगळं.
बरोबर
खरं तर ही लढाई एवढी सोपी नाही. आपण बघितलं असेल बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे, रिट पिटिशन दाखल झाली का?
बरोबर.
हा तुम्हाला जसा प्रश्न आहे तसंच मला देखील पडलेला प्रश्न आहे की रिट पिटिशन दाखल झाली का? नेमकं त्याच्यावरून काय घडतंय पुढे? काहीच नाही, काहीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. दुर्दैवानं आरक्षण लढ्यावरती जे काम करणारे संघटना असतील, नेते असतील, यांच्या काही भूमिका ज्या आहेत त्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होतो आणि अ, समाजामध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यामुळं आरक्षण लढ्याला आपण बऱ्याच वेळा बघितलं असेल बळ भेटत नाही. हे दुर्दैवानं आपल्यासमोर मांडावं लागतंय.
आता बळ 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 मिळण्यासाठी साहेब, गोपने साहेब,
नारायण नारायण चौगुले, आपलं काय मत मांडायचंय का? हं.
आरक्षण लढ्याला बळ मिळण्यासाठी गोपने साहेब आपण मागं बघितलेलं आहे, कितीतरी संघटनेनं पुढाकार घेतला आणि समाजानं भरभरून त्यांना साथ दिली, आर्थिक मदत सुद्धा दिली, काहींनी सामाजिक मदत दिली, काही प्रबोधन करून मदत दिली, वेगवेगळ्या माध्यमातून त्या संघटनेला मदत दिली. परंतु त्या संघटनेने कुठेही पारदर्शकता दाखवलेली नाही. पटलं का तुम्हाला? कारण हा समाजाचा विश्वास आहे, ज्या जो संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर टाकला जातो तो विश्वास कुठेतरी घालवला जाते. आता मला तुम्ही सांगा ना, सुरुवातीला एक छानसीला बी के कोकरे साहेबांनी जो लढा उभा केला, किती जबरदस्त तो लढा उभा झाला होता आणि त्यावेळेस सरकार सुद्धा हादरलं होतं. तात्कालचे पंतप्रधान राजीव गांधी सुद्धा हादरले होते आणि त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा महाराष्ट्रातल्या सर्व धनगर जमातीला ते एस टीचं प्रमाणपत्र द्या. परंतु आज रोजी यशवंत सेना चं नेतृत्वच मला पटत नाही, मला गोपने साहेबाचं नेतृत्वच पटत नाही, नाही मला वेगळंच करायचं आहे असं का बा? ठीक आहे ना, गोपने साहेबाला काही नाही समजत तर त्यांना सांगा, साहेब आपण काही चुकतो का, आपण चालतो या रस्त्यावर, माणूस होय, माणूस चुकणार आहे आणि चुकीचा पुतळा आहे. त्याच्यामुळे एकामेकाला मार्गदर्शन करून आपण कडीला कडी जोडून जर गेलं तर आपले प्रश्न सुटन. परंतु असं न होता मी माझीच संघटना वेगळी काढतो, मला गोपनीचं नाही पटत, तर तो दुसरा म्हणते, तिसरा म्हणते मी गोयकरची वेगळी काढतो, तो चौथा म्हणते मी याच्यामधून काय होतो, आपण जे शंभर टक्के लोक एकत्र आहोत याच्यामध्ये पंचवीस पंचवीस टक्के असा आपला वाटा होऊन राहिला, त्याच्यामुळे आपला कुठेतरी समूह दिसत नाही. त्याच्यामुळे आपलं नेते सुद्धा म्हणतात का बाबा यांचा एक एकत्र समूहच नाही. आता मी या पंचवीस लोकांचं ऐकू का त्या पंचवीसचं ऐकू का त्या संघटनेचं ऐकू या संघटने, असं कुठेतरी नेत्यांना होतं. नाही तर नेते नेत्यांना तर सोडवावंच लागेल हा प्रश्न. आणि नेते जेव्हा अग्रेसिव्ह होईल, आपण जेव्हा अग्रेसिव्ह होऊ तेव्हा पक्ष सुद्धा अग्रेसिव्ह राहील तो प्रश्न सोडवण्यासाठी, असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
ठीक आहे, अनिल गोयकरांना विचारू, कारण की आता नेटवर्कमध्ये नव्हते ते आता नेटवर्कमध्ये आलेले आहेत. बघूया त्यांचं काय मत आहे, आपण जाणून घेऊ.
हा.
आणि
हा. याच्यामध्ये काय धनगर एस टी आरक्षणाचा जो विषय आहे, धनगर एस टी आरक्षणाची चळवळ आणि संघटन, खरं म्हणजे ही एक दोन दोन वेगळ्या बाजू आहेत असं मला वाटतंय. कारण काय की आपण जेव्हा एखादं संघटन करतो त्या संघटनच्या माध्यमातून आपला एकच उद्देश असला नाही पाहिजे. धनगर एस टी आरक्षण आपल्याला तर मिळवायचंच आहे, परंतु याच्याबरोबर अनेक धनगर समाजाचे आपले अनेक प्रश्न आहेत. <clears throat> आता आपण खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये बघतो असंख्य प्रश्न आहेत. अनेक ठिकाणी या समाजाला दुर्बल समजून अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो, अक्षरशः त्या ठिकाणी गुन्हे देखील नोंद करून घेतले जात नाहीत. प्रस्थापित लोक त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी धोंडशाही चालवतात. तर ही याच्यासाठी जी काम करणारी एक आपल्याकडे पॅरलल एक यंत्रणा पाहिजे. आप याच्यासाठी या जो धनगर समाजातील दीन दलित गरीब जे काही पीडित आहेत त्यांच्यासाठी काम करणारे एक मोठा आपल्या समाजामध्ये संघटन पाहिजे. वास्तविक पाहतात ते संघटन अजूनपर्यंत उभं टाकलेलं दिसत नाहीत. जसं बी बी कोकरे साहेबांच्या नंतर आता आपण नाव घेतलं होतं अडकते सरांनी की त्याच्यानंतर तसं संघटन झालेलं नाही. त्याचं कारण असतील, त्याचे कारण मीमांसा आपण शोधली पाहिजे की आता काय झाले समाजामध्ये प्रत्येकाला नेता बनावं वाटायला लागले की या या संघटनेत काम केले की तो परत नाही थोडा वैचारिक मतभेद झाला की तो दुसरा संघटना काढतो, <clears throat> परत याही संघटनेची ताकद नाही त्याही संघटनेची ताकद नाही. ते काहीतरी म्हणतात ना मन सतराशे साठ आणि काही कामाचंच नाही अशी परिस्थिती आजच्या परिस्थिती झालेली. आणि याच्यामधून असं एक मला एक जाणवलं की खरंच काही प्रामाणिकपणाने काही लोक लढतायत, त्याच्यामध्ये लढण्याची इच्छा आहे त्यांना, तर देत नाही निश्चित, म्हणजे सगळा साथ देत नाही असं नाही, पण त्या टक्केवारीवर संख्येच्या पट्टीमध्ये फार लोक कमी लोक साथ देतात, त्याच्यामुळे त्यांनाही पाहिजे तेवढं त्या गोष्टीमध्ये यश भेटत नाही असं मला वाटतंय. आता येणाऱ्या काळामध्ये धनगर एस टी आरक्षणाचा जो प्रश्न आहे आता आपण पाहिला असेल की आपण सुप्रीम कोर्टामध्ये काय ऍडमिट केस अजून आपण करून घेतली नाही, काय रिव्ह्यू पिटिशन दाखल करायचं चाललंय आपलं हायकोर्टामध्ये. कारण आपण ज्या हायकोर्टातून ती केस ज्या बेसवर आपण फेटाळली गेली होती तो बेस आता आपण मागच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आंदोलन करून.
ठीक आहे, त्या पातळीवरती पण आपण बघितलं, सुप्रीम कोर्टाच्या पातळीवर बघितलं, हायकोर्टाच्या पातळीवर बघितलं, तिथे देखील अद्याप नेमकी वस्तुस्थिती काय आहे, स्पष्टता काय आहे, ती देखील समोर येताना दिसत नाही.
पुन्हा चार वाजता जातो. संध्याकाळी
कारण की ज्या पद्धतीनं दावे केले जात होते अ, कोर्टाच्या बाबतीतले, त्याच्यावरती देखील अनेक लोकांची मतमतांतर आहेत, की नेमकं कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, कधी रिव्ह्यू पिटिशन दाखल होईल, ऍडमिटच करून घेतले नाही, त्याबाबत देखील सातत्याने चालू होतं की सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली झाली, परंतु तिथे देखील याचिका दाखल झाली नव्हती. तर अशा पद्धतीनं ज्या बाबी समोर आलेल्या आहेत त्या बाबीतनं
आहे बाहेर ते कोंडवाडा
कोंडवाले
समाजामध्ये संभ्रम वाढतोय, अविश्वासाचं वातावरण आरक्षण विषयावरून होतंय आणि म्हणून लोकांचं पाठबळ, लोकांचा पाठिंबा या चळवळीला जो दिवसेंदिवस पाठिंबा कमी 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 होत चाललाय, या चळवळीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन जो आहे तो केवळ राजकीय लोक किंवा राजकीय पदार्पण करण्यासाठी आपल्यातले लोक त्या चळवळीचा वापर करतायत अशा पद्धतीची लोकांच्या मध्ये चर्चा आहे.
एक ह्या एकदम लहान होता.
त्यांच्यामध्ये गुप्त आपण भावना सुप्तपणे त्यांच्या मनामध्ये ह्या निर्माण होताना दिसत आहेत आणि राजकीय पुढाऱ्यांचं आपलं वागणं या विषयाकडे तेवढ्या गांभीर्यानं न बघणं हे देखील त्याला पुष्टी देणारं ठरतंय.
आता मोठा झाला म्हणा, आता यायला नाही आवडत.
धंदा आहे, धंदा आहे.
नाही, सकाळी संध्याकाळी रोटी हातात
ठीक आहे, आपण हा विषय फार गंभीर आहे, चिंतन करण्यासारखा आहे. समाज बांधवांना देखील यावरती काय वाटतंय ते कमेंट करून कळवा.
जसं तुम्ही खाई तसं आमच्याकडून काही खरंच.
आणि हा विषय खरं तर आपण गांभीर्यानं घेतला पाहिजे. समाजातल्या आरक्षण अभ्यासक असतील, विचारवंत असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी पुन्हा हा विषय आपल्या अजेंड्यावरती घ्यावा म्हणून आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. यामध्ये चर्चेमध्ये सहभागी झालेले जे सगळे बांधव आहेत, प्रामुख्यानं आपण बघितलं असेल इथे रामचंद्रजी आडते आहेत, योगेश खरात आहेत, अनिल गोयकर असतील, अजून मान्यवर असतील, सगळ्यांचंच मी मनापासून आभार मानतो.
पडलं
आपल्या सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा आणि वेगवेगळे कार्यक्रम आपल्या चॅनलवर घेतले जात आहेत त्याच्यामध्ये देखील आपण सहभाग नोंदवा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि हा कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार, जय.